हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुरकुरीत अशी भेंडी फ्राय कसं बनवायचं ते दाखवणार आहे बघा. तर नॉर्मली आपण प्रत्येक वेळेस बघा भेंडीची सुकी भाजी बनवतो, त्यापेक्षा त्यापेक्षा थोडीशी वेगळी आणि अगदी झटपट होणारी मस्त कुरकुरीत अशी भेंडी फ्राय कशी बनवायची ते दाखवणार आहे बघा. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. तर ही कुरकुरीत भेंडी फ्राय बनवण्यासाठी इथं मी अडीचशे ग्रॅम इतकी भेंडी घेतलेली आहे बघा, म्हणजे ही पाव किलो भेंडी आहे. पहिल्यांदा ही भेंडी मी छान अशी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर एका सुती कापडाने बघा ही भेंडी मी छान अशी व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भेंडी कट करून घ्यायची आहे बघा. तर भेंडी कट करण्यासाठी मी त्याच्या साईडच्या ज्या कडा आहेत त्या कडा मी कट करून घेणार आहे बघा. आणि त्यानंतर ही भेंडी आपल्याला छान उभ्या आकारात कट करून घ्यायची आहे. तर भेंडी बघा आपल्याला छान छोट्या आकारात कट करून घ्यायची आहे, म्हणजे उभ्या आकारात कट करून घ्यायची आहे, पण त्याच्या ज्या स्लाइस आहेत त्या अगदी छोट्या छोट्या त्याच्या फोडी करून घ्यायच्यात बघा. तर तुम्ही बघू शकताय मी एका भेंडीचे चार तुकडे करून घेतेय. अशा पद्धतीने मी सगळे भेंडी छान अशी उभ्या आकारात कट करून घेणार आहे बघा. तर याच पद्धतीने मी बाकीच्या राहिलेले जे भेंडी आहे ते सगळं कट करून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने सगळी भेंडी छान कट करून घेतलेली आहे. आता ही भेंडी मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे, म्हणजे दुसऱ्या एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. आपल्याला याची कुरकुरीत भेंडी बनवायची आहे, त्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये ही भेंडी काढून घ्यायची. त्यानंतर यामध्ये बघा मी दोन चमचे बेसन घेतलेलं आहे. इथं हे बेसन मी छान चाळून घेतलेलं आहे. इथं मी दोन चमचे बेसन घेतेय. पहिल्यांदा बेसन आपल्याला कमी यूज करायचं आहे, म्हणजे जितकं लागेल त्या अंदाजाने तुम्ही बेसनचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. मी सुरुवातीला इथं छोट्या चमच्याने दोन चमचे बेसन घेतले. त्यानंतर यामध्ये बघा मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथं तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. कॉर्नफ्लॉवर किंवा तांदळाचं पीठ घातल्यामुळे काय होतं, आपली भेंडी छान कुरकुरीत होते बघा. त्यानंतर यामध्ये मी अगदी एक चमचा हळद घालून घेतेय आणि त्यासोबतच इथं मी एक चमचा लाल तिखट घालतीये. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं मी लाल तिखट वापरले, तुम्ही त्याऐवजी हिरवी मिरची देखील छान छोट्या आकारात कट करून घालू शकता. त्यानंतर यामध्ये मी एक चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे टोटली ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकले आणि त्यासोबत इथं मी अर्धा लिंबू पिळून घेतेय बघा. लिंबू यासाठी पिळायचा कारण बघा लिंबू पिळल्यामुळं काय होतं, आपली भेंडी चिकट होत नाही, मस्त मोकळी सुटसुटीत होते, हाताला अजिबात चिटकत नाही बघा. आता हे बेसन मी छान असं व्यवस्थित या भेंडीमध्ये छान असं कोट करून घेतेय बघा. इथं आपल्याला अगदी थोडंसं पाणी वापरून ही भेंडी छान अशी मिक्स करून घ्यायची आहे.
आपण नॉर्मली कांदा भजी बनवण्यासाठी जसं बेसन कांद्याला छान व्यवस्थित मिक्स करून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला इथं हे बेसन या भेंडीला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथं जास्त पाणी लागत नाही, अगदी एक चमचा इतकं पाणी मी यामध्ये घेतलं आहे आणि याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे बघा. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी ह्या भेंडीला हे बेसन छान व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही भेंडी छान फ्राय करून घ्यायची आहे. भेंडी फ्राय करून घेण्यासाठी इथं मी कढईमध्ये बघा तेल गरम करायला ठेवले. इथं मी जास्त नाही, छोट्या पळीने बघा सहा ते सात पळी तेल टाकून घेते. तुम्हाला जर अगदी कमी तेलात ही भेंडी फ्राय करायची असेल तर तुम्ही दोन पळी इतकं जरी तेल टाकून त्यामध्ये जरी भेंडी शालो फ्राय करून घेतली तरीही चालतं, पण इथं मी सहा ते सात पळी छोट्या पळीने तेल टाकून घेते. इथं आपलं तेल छान असं गरम झालं की मीडियम गॅसवरती आपल्याला ही भेंडी व्यवस्थित अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा हलक्या हाताने मी ही भेंडी व्यवस्थित अशी या तेलामध्ये पसरून घेते, म्हणजे पसरून सोडून घेते बघा तेलामध्ये व्यवस्थित अशी तेलामध्ये भेंडी सोडून घ्यायची. कांदा भजी जसे सोडतो त्याच पद्धतीने आपण डायरेक्ट सोडायला गेलो तर काय होतं, भेंडी एकमेकावर चिटकू शकते बघा, त्यामुळे छान पसरून ही भेंडी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही इथं मी मीडियम गॅसवरती भेंडी छान अशी फ्राय करून घेते. भेंडी फ्राय करताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, त्यामुळं काय होतं आपली भेंडी छान अशी कुरकुरीत होते बघा. तर तुम्ही बघू शकताय अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये आपली भेंडी छान अशी मीडियम गॅसवरती मस्त कुरकुरीत अशी फ्राय झालेली आहे. मस्त त्याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. इथं ही भेंडी मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे बघा. तर अशाच पद्धतीने बाकीची राहिलेली जी भेंडी आहे ती सुद्धा मी त्या तेलामध्ये मीडियम गॅसवरती छान अशी फ्राय करून घेणार आहे. इथं सुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने बघा अशी झटपट अशी पाच ते सात मिनिटांमध्ये अगदी कुठलंही एक्स्ट्राचं साहित्य वापरायची गरज पडत नाही, घरच्या साहित्यामध्ये मस्त कुरकुरीत भेंडी फ्राय तयार होते. ही भेंडी फ्राय तुम्ही घरच्या घरी बघा म्हणजे मुलांच्या टिफिनला देऊ शकता किंवा जर तुम्हाला जेव जेवण करताना बघा तोंडी लावायला जर काय नसेल तर त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही ही भेंडी फ्राय नक्की ट्राय करून बघा, खायला खरंच खूप सुंदर लागते. ही भेंडी फ्राय तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा नॉर्मली वरण भात जरी बनवला आणि त्यासोबत तोंडी लावून जरी ही भेंडी फ्राय खाल्ली तरीसुद्धा खायला खरंच खूप सुंदर लागते. अगदी बनवायला सोपी आहे आणि झटपट तयार होते बघा. तर तुम्हीसुद्धा ही भेंडी फ्रायची रेसिपी घरी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.